उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. देशामधील जनता भारतीय सैन्याच्या मागे खंबीरपणे उभी आहे. भारतीय सैन्य दलानं मिशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून चोख उत्तर दिलंय. भविष्यामध्ये पुन्हा चूक केल्यास पाकिस्तानला मोठा धडा शिकवावा अशी देशवासियांतर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी आहे, असे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी म्हटलंय. देशाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र झटणाऱ्या भारतीय सैन्यानं अलीकडेच केलेल्या पराक्रमाबद्दल संपूर्ण देशभरामध्ये अभिमान व्यक्त होतोय आणि याच पार्श्वभूमीवर राहुरी इथे रविवारी पंचवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता विजयी तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. राहुरी खरेदी विक्री संघ इथून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली. नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक इथून राहुरी नगरपालिकेच्या जुन्या दवाखान्याच्या समोर यात्रेची सांगता झाली. याप्रसंगी आमदार कर्डिले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आमदार कर्डिले पुढे म्हणालेत की पहलगाम येथे झालेल्या निरपराध नागरिकांवरील हल्ल्याला आपल्या सैनिकांनी सडेतोड उत्तर दिलंय. यापुढे देखील जशास तसं उत्तर सैनिक देतील यात शंका नाही. राहुरी मतदारसंघामधील सर्व नागरिक आणि संपूर्ण देश सैनिकांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. वायुसेनेमधील विंग कमांडर विवेकानंद नलगे म्हणालेत की देशाची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली, हे आमचं सौभाग्य आहे. मिशन सिंदूर ही मोठी कामगिरी आहे. यापुढे देखील चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्यदल सज्ज आहे. नागरिकांनी आपापसामधील वाद मतभेद विसरून गुण्यागोविंदानं एकत्र राहावं. विद्यार्थ्यांनी सैन्यदलामध्ये सहभागी व्हावं, देशाची सेवा करावी. देशसेवा हीच मातृसेवा आहे, असं नलगे यांनी म्हटलंय. आरडगाव येथील तक्षज्ञ ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पहलगाम हल्ला आणि मिशन सिंदूर या विषयावरती पथनाट्य देखील सादर केलं. कर्मवीर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं सादर केली आहेत. आमदार कर्डिले यांनी आजी माजी सैनिकांचा सन्मान केला. यावेळी मिशन सिंदूरमध्ये प्रत्यक्ष सहभागी असलेले विंग कमांडर विवेकानंद नलगे तसेच भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाबूशेठ टायरवाले, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, सुरेश बाणकर, शामराव निमसे, राजूभाऊ शेटे, प्रकाश पारख, रवींद्र म्हसे, शिवाजी सोनवणे, गणेश हार्दे, विक्रम भुजाडी, धनंजय आढाव तसेच युवराज गाडे, ज्ञानदेव निमसे, महेंद्र तांबे, गणेश हार्दे, निवृत्त सैनिक ताराचंद गागरे, राजेंद्र कडू आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
पहलगाम येथे जी दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली होती, त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी आपल्या सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं, ते ऑपरेशन यश सिंदूर यशस्वी झालं आणि ते ऑपरेशन यश सिंदूर या ठिकाणी अजूनही सुरू आहे. परंतु आपल्या सैन्यांना कुठेतरी आपण शाबासकी दिली पाहिजे, त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, त्यांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. यामुळे पूर्ण देशामध्ये त्या ठिकाणी सैनिकांच्या सन्मानार्थ त्या रॅली निघत आहे. आणि आज त्या राहुरी तालुक्यामध्ये राहुरी तालुक्याच्या वतीनं सर्व राहुरी तालुक्याच्या शहरवासियांच्या, राहुरी तालुक्यातील सर्व बांधवांच्या वतीनं आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या सर्वांच्या वतीनं याही ठिकाणी रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि अत्यंत चांगला प्रतिसाद या रॅलीला या ठिकाणी मिळाला. आणि या रॅलीमध्ये आजी सैनिक, माजी सैनिक खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभे राहिले, उपस्थित राहिले. सर्वांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. या कार्यक्रमासाठी विशेष करून ज्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वी भाग घेतला असे विंग कमांडर आपल्या चिंचोलीचे भूमिपुत्र, राहुरी तालुक्याचे भूमिपुत्र विवेकानंदजी नलगे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर त्या ठिकाणी तक्षशिला हायस्कूलचे, ज्युनियर कॉलेजचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या राहुरी फॅक्टरी येथील कर्मवीर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी उपस्थित राहिलेत. राहुरी तालुक्यामधून सर्व सन्मान्य नागरिक या रॅलीसाठी, तिरंगा रॅलीसाठी उपस्थित राहिलेत. सर्वांचेच मी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, सर्व राहुरी तालुक्याच्या वतीनं सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. आणि त्या ठिकाणी तक्षशिलेच्या विद्यार्थ्यांनी आणि कर्मवीर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी भर पावसामध्ये त्या ठिकाणी एक जी काही नाटिका केली, सर्वांचं मन त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी हलवून टाकलं. अत्यंत चांगल्या पद्धतीची नाटिका सादर झाली. या सर्व विद्यार्थ्यांच्याही या ठिकाणी मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वजणांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.